हाय फ्रेंड्स, कैसे हो? Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गवाराच्या शेंगाची भाजी. आज गवाराच्या शेंगाची भाजी बनवत आहे मी. चला बघूया सामग्री. गवाराच्या शेंगा, हिरव्या मिरचीचा पेस्ट, टमाटर एक, अद्रक लसूणचा पेस्ट, कांदा, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट. चला आता कढाई ठेवलेली आहे गॅसवर. चला बघूया कशी बनवायची ती. कढाई गरम झालेली आहे, तेल घालायचं. गरम झालेलं आहे, जिरं घातलेलं आहे. जिरं मस्त फुललेलं आहे बघा. कांदा घातलेला आहे, कांदा नरम झालेला आहे. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. हिरव्या मिरचीचा पेस्ट एक चम्मच घातलेला आहे. तीन कढीपत्त्याचे पानं थोडंसं परतून घ्यायचं. छान तेलामध्ये होऊ द्यायचं. टेस्टी भाजी वेगळी वेगळी. रोज एक भाजी खाऊन कंटाळा येतो. टमाटर जे एक टमाटर कापून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. द्यायचं त्याला पूर्णपणे नरम होऊ द्यायचं. हे नरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये ते हे मसाले घालूया. हे बघा, एक चम्मच गरम मसाला घातलेला आहे, एक चम्मच लाल मिरची पावडर घातलेला आहे, एक चम्मच धने पावडर घातलेला आहे, कलरसाठी हळद. मसाला मस्त तेलामध्ये झालेला आहे, तेल वरती आलेलं आहे. शेंगदाणे कूट घातलेला आहे, त्याला पण मस्त तेलामध्ये थोडा वेळ होऊ द्यायचं. शेंगा धुवून स्वच्छ घेतलेल्या आहे मोडून या मसालेमध्ये घालायच्या तेलामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं. या मसालेमध्ये पूर्ण थोडं पाणी घालायचं, कारण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. म्हणताना रश्श्याची भाजी करायची असली तर जास्त पाणी घालायचं, सुकी करायची असली तर हे शेंगा शिजायसाठी थोडं कमी घालायचं. आता पाणी हे शिजण्यानुसार जेवढं शेंगा शिजल्या पाहिजे त्यानुसार पाणी घातलेलं आहे. आपण सुकी भाजी बनवत आहे. कवर करून ठेवूया. पाच मिनटं कवर केलेलं आहे. बघूया कवर. भाजी छान झालेली आहे. छान झालेली आहे भाजी, मस्त शिजली. आता काढून घेऊया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.